वन्यजीवन, वन्य प्राणी यांच्याविषयी अनेकांना कायमच कुतूहल वाटत आलंय. अनेकांना प्राण्यांना पाहायला, त्यांच्याविषयी जाणून घ्यायला आवडतं. मात्र प्रत्यक्षात धोकादायक प्राण्यांच्या जवळ जायला कुणालाही घाम फुटेल. प्राण्यांचे अनेक फोटो, व्हिडिओ समोर येत असतात. कधी कोणता प्राणी कुणावर हल्ला करेल ते काही सांगता येत नाही. अशातच जन्माला आल्यानंतर नीट श्वासही घेतला नसताना एका हरणाच्या पिल्लाला मृत्यूला सामोरं जावं लागलंय. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. व्हिडिओ पाहूया, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमच्या व्हिडिओंचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्राण्यांविषयी, त्यांच्या हल्ल्यांविषयी कायमच अनेक व्हिडिओ समोर येत असतात. मात्र सध्या समोर आलेल्या व्हिडिओनं अनेकांचं लक्ष वेधलंय. सोशल मीडियावरती प्राण्यांचे अनेक निरनिराळे व्हिडिओ सतत व्हायरल होत असतात. त्यातील काही व्हिडिओ अतिशय हैराण करणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. त्यामध्ये नुकतंच जन्मलेलं हरणाचं पिल्लू बिबट्याची शिकार झालंय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक हरिण जंगलात पिल्लाला जन्म देत आहे. यावेळी प्रचंड वेदना सहन करून अखेर ती हरणी पिल्लाला जन्म देते. तेवढ्यात तिथं बिबट्या आल्यानं ती माता तिथून पळ काढते. मात्र ते पिल्लू तिथंच पडून राहतं. नुकताच जन्म झालेल्या या पडसानं धड नीट डोळेही उघडले नसताना त्या बिबट्यानं त्याची शिकार केलेली आहे. मग त्या बिबट्याच्या तावडीतून ते बिचारं स्वतःचा बचाव तरी कसा करणार? पुढे हा बिबट्या आपल्या जबड्यात पिल्लाला उचलून घेऊन त्याची श्वासोश्वासाची प्रक्रिया नीट चालू होण्यापूर्वीच त्या कोवळ्या पडसाला मृत्यूला सामोरं जावं लागल्याचं दिसतंय. या व्हिडिओवर काय वाटलं असेल त्या आईला, जिच्या बाळानं जन्मताच नीट श्वासही घेतला नाही आणि त्याला समोर मरण दिसलं, असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवरती हैराण करणारा हा व्हिडिओ सावंत समाधान 2022 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत हजारो लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय, तर 32,000हून अधिकांनी व्हिडिओला लाईक देखील केलाय. मात्र या व्हिडिओमध्ये लाईक करण्यासारखी कोणतीच गोष्ट घडलेली नाहीये. लोकांनी या व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रियाही दिलेल्या आहेत. हरणाच्या पिल्लासोबत खूप वाईट झालं असं वाटतंय, याला खाऊन बिबट्याचा फक्त नाश्ता होईल. तर दुसऱ्या युजरनं अशी कमेंट केली आहे की बिबट्यानं किती पद्धतशीरपणे शिकार केली आहे. तर आणखी एका युजरनं अशी कमेंट केली आहे की बिबट्याची नजर आणि कान तीक्ष्ण असतात, पण त्याचे नाक तेवढेच पॉवरफुल असते.